समृद्धी महामार्गावर पार्किंग लेनमध्ये उभ्या असलेल्या तीन कंटेनरला आयशरने पाठीमागून धडक दिली. या धडकेनंतर तिघही कंटेनर एकामेकावर आदळले. या घटनेत दोघांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉरमध्ये चॅनल क्रमांक 494.1 जवळ पार्किंग लेनमध्ये तीन कंटेनर उभे होते. दरम्यान भरधाव आयशर क्रमांक JS 02 BP 1991ने पार्किंग लेनमध्ये उभ्या असलेल्या कंटेनर क्रमांक NL 01 AH 3366ला पाठीमागून धडक दिली, ज्यामुळे हे कंटेनर पुढच्या उभ्या असलेल्या कंटेनर क्रमांक NL 01 AH 2331ला जाऊन धडकले व हा कंटेनर पुन्हा त्यासमोर असलेल्या कंटेनर क्रमांक NL 01 AH 1626ला जाऊन धडकला. या अपघातात कंटेनरमध्ये बसलेला चालक नामे जावेद व आयशर चालक नाव माहीत नाही, या दोघांचाही मृत्यू झाला, तर मोहम्मद इक्बाल हुसेन वय 30 वर्षे हा जखमी झाला आहे. जखमींना महामार्ग सुरक्षा बल व महामार्ग पोलिसांनी मदत कार्य करत वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास उपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलिसांच्या पथकानेही घटनास्थळी धाव घेतली. यावेळी महामार्ग पोलीस निरीक्षक किशोर चौधरी, उपनिरीक्षक मनोज भालेराव थोरात, सहाय्यक फौजदार धसे, महाराष्ट्र सुरक्षा बलचे कृष्णा बडे, शिवाजी भिडे, कृष्णा राठोड यांच्यासह गोपाळ देवरे, मिथुन राठोड, सय्यद रिजवान यांनी मदतकार्य केले. तर घटनास्थळी वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पाटील यांनी पाहणी केली.